हाय, ये ना, ये ये, बस ना.
हॅलो.
चेअरवर बसणार की सोफ्यावर? हां बस ना प्लीज.
अ, मी दाराची बेलही वाजवली नाही. मग तुम्हाला कसं कळालं मी आली आहे?
तुझ्या येण्याचा भास झाला. बरं, पाणी घेऊन येतो मी. हे घे. कशी आहेस? बस.
हो, thank you.
खरं तर इथे भेटायचं मीच ठरवलं होतं. आईला पण मी ते सांगितलं की आपण इथे भेटतोय. कसं आहे ना, लग्नानंतर तर तुला इथेच यायचं आहे ना.
बरं केलंत. ॲक्च्युली आज मलाही सुट्टी होती, त्यानिमित्तानं घर बघायला मिळालं.
हम्म, अ, तू चहा घेणार की कॉफी?
अ, चहा.
चहा चालेल?
हं.
<laughs> ओके. मग आजपर्यंत किती मुलं पाहिलीस?
प्रत्यक्षात भेटणारे तुम्ही तिसरेच. तसं मी खूप कमी लोकांना भेटली आहे. तुम्ही?
झालं असं, काही मला आवडले नाहीत आणि काही ना मी. <laughs>
खरं तर मी पाहिलेली मुलं माझ्या टाईपची नव्हतीच.
खरं तर अशी एकही मॅट्रोमनी साईट नसेल जिथं मी माझी प्रोफाईल अपलोड केली नसेल. हल्ली मी मुलीच बघायचं बंद केलं होतं. आई म्हणाली मुलगी चांगली आहे, एकदा भेटून बघ. म्हणलं ठीक आहे, भेटावं. <laughs>
<laughs> म्हणजे तुमची आई म्हणाली म्हणून तुम्ही मला भेटलात?
अरे नाही नाही नाही, असं काही नाही आहे. <laughs> तुमचा गैरसमज होतोय काहीतरी.
<laughs> Don't worry, I am just kidding.
एक सांगू का, मला तू पहिल्या नजरेतच आवडली होतीस, पण तू भेटायला एवढा नकार का देत होतीस?
तुमचे पेशन्स चेक करत होते.
पेशन्स ते तर खूप आहेत माझ्यामध्ये.
<laughs>
टन your chai is ready. ये ना, हे घे, घे ना.
तुम्ही घ्या ना.
हो, बाय the way, छान बोलतेस तू.
पण फक्त बोलल्याने काय होणार ना? म्हणजे आता आपल्याला लग्न करायचंय तर एकमेकांविषयी अजून जाणून घ्यावं लागणार. ॲक्च्युली मी आधी जी मुलं बघितली ना, ती माझ्या टाईपची नव्हतीच. कोणी खूप जास्त दारू प्यायचं तर कोणी मुली फिरवायचं. मला असं वाटत होतं की देवाने माझ्यासाठी पार्टनरच नाही बनवला, त्यामुळे मी विचारच सोडून दिला होता. कारण पहिल्याच भेटीत असं काही कळालं ना की मूड ऑफ, टेन्शन.
बरोबर बोललीस तू. पण मला एक सांग, तुला नेमका कसल्या टाईपचा मुलगा हवा आहे? नाही, I mean property, bank balance or anything else?
अहो, खूप मोठा प्रश्न विचारला तुम्ही. जरा छोट्या प्रश्नापासून सुरुवात करूया का?
<laughs> बरं ठीक आहे, मला सांग चहा कसा झाला आहे?
मस्त. तुम्हाला काय काय येतं बनवता? म्हणजे जेवणातलं?
मला घरची सगळी कामं करता येतात. I am expert in all. <laughs>
भारीच की. म्हणजे जर तुमचं लग्न झालं आणि तुमची बायको कामाला जात असेल तर मग तुम्ही घरकामात पण मदत कराल.
ऑब्व्हियसली. तू विचार कर ना, दोघेही बाहेर काम करणार. आता घरी आल्यानंतर तुला थोडी तरी मदत करावीच लागेल ना. <laughs> I mean माझ्या होणार बायकोला थोडी तरी मदत करावीच लागेल ना, नाही का?
हो, पण माझ्या होणाऱ्या नवऱ्याला जर स्वयंपाक येत असेल आणि तो मला शिकवणार असेल तर मला आवडेल करायला.
शिकवेल शिकवेल, नक्की शिकवेल. मे मी काय म्हणतो, इथे ना जवळच एक खूप सुंदर मंदिर आहे. तुझी काही हरकत नसेल तर आपण जाऊन येऊयात का?
चालेल.
चालेल, पक्का? चल मग,
हो हो.
मी हे ठेवून येतो.
हां.
एक विचारू,
हो, विचार ना.
तुम्ही ही फील्ड का निवडली?
अहो, हे तुम्ही काय विचारताय? <laughs> नाही म्हणजे सोप्या प्रश्नापासून चालू करूयात का?
<laughs> हो.
ते काय आहे ना, लहानपणापासूनच मला रंगांशी खेळायला फार आवडायचं. त्यामुळं म्हणलं कलेलाच प्रोफेशन करूयात. आणि ते म्हणतात ना, माणसाने आयुष्यात तेच करावं जे त्याला करायला आवडतं.
हम्म.
तर सुरू आहे आता.
पण कसं मॅनेज करता? नाही म्हणजे तुम्ही फ्रीलान्सर आणि त्यात कमर्शियल आर्टिस्ट.
आता सवय होऊन गेली. असा एकही दिवस येत नसेल की ज्यावेळेला मी काही काम करत नसेल. आणि ज्यावेळेला काम नसतं त्यावेळेला मी कलाकार कट्ट्यावरती जाऊन स्केच बनवत बसतो. ते म्हणतात ना, कला ही माणसाला कधीच वाया जाऊन देत नाही. <laughs> Something like that.
मस्त आहे. मग तर माझंच अवघड आहे. मी जॉब करते ना, nine to five job, संडेला सुट्टी असते, पण फिक्स्ड इन्कम असतं. खूप बोरिंग असतं हे सगळं, काहीच एन्जॉयमेंट नाही.
आणि लग्नानंतर काय?
लग्नानंतर इथेच शिफ्ट होईन आणि जॉब बघेन. अ, <laughs> म्हणजे आपलं लग्न झालं तर.
मस्त आहे यार. मी पण विचार करतो की आईला पण इथेच घेऊन येऊ. म्हणजे तर मी तिला विचारतो ती इकडे यायला तयार होईल की नाही. पण तुला चालेल ना?
का नाही चालणार? हा प्रश्न थोडी आहे, ही आपली जबाबदारी आहे. म्हणजे सॉरी, पण इन फ्युचर जर आपलं लग्न नाही झालं तरी चालेल, पण बायकोचे गुलाम होऊन राहू नका. अहो, प्रथम प्राधान्य आई वडिलांनाच द्या. जर तुम्हीच तुमच्या आई वडिलांना नीट सांभाळलं नाही तर आपली मुलं आपल्याला कसं सांभाळतील? म्हणजे आपलं लग्न झालं तरची गोष्ट.
एक्सिलेंट. दहापैकी दहा मार्क.
म्हणजे
म्हणजे मी बघत होतो की तू काय म्हणशील. हो, पण मी तिला नक्की विचारेन. ती येईल की नाही थोडा डाऊट आहे, कारण की तिला गावाकडे राहायची सवय आहे. परत एकदा बघूयात, मी विचारून बघतो. त्यामुळं आपण तिघे इथे आनंदात राहू शकतो. निघूया.
हा कपाळावर डाग कसलाय?
मला वाटलं आईने तुला सगळं काही सांगितलं असेल.
काय सांगितलं असेल?
विटिलिगो म्हणजे कोड. याच्यानी त्वचेचा रंग नाहीसा होतो आणि त्या जागी पांढरा रंग येतो. हातावरही आहे, पोटावरही आहे.
तुम्ही पाठवलेल्या फोटोमध्ये सुद्धा असं काही नव्हतं आणि तुम्ही बायोमध्येही मेन्शन केलं नव्हतं. मग मला कसं कळणार होतं?
मी तुला सांगणारच होतो, पण मीच तुला सांगायचं विसरलो.
कपिल, एवढी मोठी गोष्ट तुम्ही सांगायला विसरलात? अहो, आपण आयुष्याच्या एका नव्या प्रवासाला सुरुवात करतोय. आज जर मी तुम्हाला भेटायला इथे आले नसते तर मला ही गोष्ट कळाली सुद्धा नसती.
Ashwini, I am extremely sorry. हे बघ, तुला जर या गोष्टीमुळे काही प्रॉब्लेम असेल ना, तर तू सरळ नाही म्हणून सांग. तसंही मला नाही ऐकायची सवय झालेलीच आहे. फक्त विटिलिगोमुळे नाही म्हणणाऱ्या बऱ्याच मुली माझ्या आयुष्यात येऊन गेल्या.
तुम्ही त्या मुलींना भेटण्या अगोदर सांगितलं होतं? तुमच्या बायोमध्ये मेन्शन केलं होतं तुम्ही?
कसं सांगणार? सांगायची कधी हिंमतच नाही झाली. भीती वाटत होती की हे जर मी कुणाला सांगितलं, प्रत्येकजण मला नाहीच म्हणणार आहे. त्यामुळे माझी कधी सांगायची हिंमतच नाही झाली. आणि मला सांग, तसे मुली लपवतातच ना मेकअप वगैरे करून, पण मी तसं काय केलं असतं यार?
मग यात त्या मुलींचा काहीच दोष नाहीये, कारण तुम्ही आधीपासूनच गोष्टी लपवायला नको हव्या होता. अहो, आपण अरेंज मॅरेज करणार होतो. आपल्याला एकमेकांविषयी आधीपासून काहीच माहिती नव्हतं. तुम्ही जे मला सांगाल तेच माझ्यासाठी खरं. आणि जर तुम्ही अशा गोष्टी लपवल्या, कोणी कसं स्वीकारेल हो तुम्हाला?
Ashwini, I am really very sorry. खरं तर मला भीती वाटत होती, कदाचित जर तुला माझ्या विटिलिगोबद्दल कळालं तर तू मला नाही म्हणशील.
अहो, तुम्ही असा काय विचार करताय? हे खूप सामान्य आहे आणि हा काय व्हायरल आजार नाहीये जो तुम्हाला झाला आणि मी तुम्हाला हात लावला म्हणून मलाही होईल. स्वतःचीच कशाला लाज वाटून घ्यायची? कपिला हो, जगात अशी खूप लोक आहेत ज्यांना विटिलिगो झालाय, म्हणून ते काय जगणं सोडत नाहीत ना?
हे बघ अश्विनी, मी मान्य करतो की माझी चूक झाली, पण तुला होकार द्यायला काय अडचण आहे? अगं मी चांगलं कमवतो, स्वतःचं घर आहे, गावी देखील घर आहे, आणि फिक्स इन्कमसाठी तुला हवं तर मी जॉब देखील करायला तयार आहे.
पण एवढ्या कारणासाठी तरी नकार देऊ नकोस. खरंच खुश राहूयात यार आपण. एकदा तरी विचार करून बघ.
माझी अडचण ही नाही आहे की तुम्ही मला आत्ता सांगितलं, पण गेल्या एक महिन्यापासून तुम्ही माझ्यापासून ही गोष्ट लपवून ठेवलीत. आणि जर मीच तुम्हाला माझे चांगले चांगले फोटो पाठवले असते आणि आज भेटल्यावर तुम्हाला कळालं असतं माझ्या डोक्यावर केसच नाही, मग दिली असती तुम्ही मला सहानुभूती? केलं असतं एक्सेप्ट? केला असता माझ्याबद्दल विचार? कपिल, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, माझं ठरलेलं लग्न तुटलंय. लग्नाच्या तीन दिवसा अगोदर मला कळालं की त्या मुलाचं बाहेर अफेअर आहे आणि ती मुलगी गरोदर आहे. किती मोठा विश्वासघात झाला होता माझा. आणि आज जो तुमच्यामुळे झालाय तो विश्वासघात नाहीये का? मुद्दा हा नाहीये की तुम्ही माझ्याशी खोटं बोललात. मुद्दा हा आहे की तुम्ही तुमच्या परिस्थितीशी किती खरे आहात. अहो, हा खूप सामान्य आजार आहे, कोणालाही होऊ शकतो. आणि जर उद्या जाऊन लग्नानंतर तुम्हाला झाला असता तर मी काय तुम्हाला सोडून दिलं असतं?
अश्विनी, खरं सांगू तर मी खूप सरळ व्यक्ती आहे. कोणतीही गोष्ट तुझ्यापासून लपवायचा असं माझा कोणताही हेतू नव्हता. असं वाटलं माझ्या मनात आलं होतं की तुला सगळं काही सांगावं, पण एक क्षणी असं वाटायचं की तू हे सगळं ऐकशील तर कदाचित तू मला सोडून देशील, आणि याच भीतीने मी तुला काही सांगत नव्हतो. असं वाटत होतं की ज्या प्रकारे मागचे आपले एक दीड महिना गेलेला आहे तसं संपूर्ण आयुष्य आपलं हसत खेळत जाईल. मला खरंच कधी वाटलं नव्हतं. चित्रांमध्ये रंग भरता भरता फक्त एका डागामुळं ना माझ्या आयुष्यातला प्रेमाचा रंग हा कायमचा निघून जाईल. I am so sorry Ashwini, I am really very sorry.
Kapil, जर तुम्हाला वाटत असेल ना की समोरच्या व्यक्तीने तुम्हाला साथ द्यावी, तर सगळ्यात आधी खरे राहायला शिका. जर ती व्यक्ती तुमच्यावर प्रेम करत असेल ना तर ती या गोष्टी सुद्धा एक्सेप्ट करेल. आणि जर पहिली जी स्थळ आली होती त्यांना हे सांगितलं असतं ना तर आत्तापर्यंत तुमचं लग्न झालं असतं.
Ashwini.
स्वीकारशील का मला?
कपिल, डाग कोणाला नसतात. चंद्रालाही डाग आहेच की. आणि तुम्ही स्वतःला आर्टिस्ट म्हणता ना? आणि काय म्हणाला होतात तुम्ही? तुम्हाला रंग खूप आवडतात. जगात एकही असा माणूस नाहीये ज्याच्यात कमी नाहीये, म्हणून प्रत्येक माणूस जगणं सोडतो का? नाही ना? मग जर तुम्हीच तुम्हाला स्वीकारू शकत नाही तर मी का स्वीकारू? असे कोणी मोठे लागत नाही तुम्ही माझे. आता मी तेव्हाच तुम्हाला भेटेन जेव्हा तुम्ही तुम्हाला स्वीकाराल. येते मी.